नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली थरारक कथा hotel fort view murder case आता मी आपल्याला सादर करत आहे. या कथेचा पुढचा भाग दुसरा. येथे खैरनार आपल्या पथकासह धारावी काळा किल्ला येथे पोहोचले. विश्वासने हॉटेलात दिलेला पत्ता खराच असणार याबद्दल त्यांच्या मनात संशय नव्हता आणि पत्ता खरा होता. विश्वासच्या घरात खैरनारना विश्वासचा म्हातारा बाप भेटला. खैरनारनी विश्वासच्या बापाची भेट घेतली, परंतु प्रत्यक्षात काय घडलंय याची त्याला कल्पना न देता त्यांनी विश्वासची चौकशी सुरू केली. या चौकशीत खैरनारना जे समजले ते असे: विश्वास आणि लक्ष्मी यांचं लग्न होऊन जेमतेम दीड वर्ष झाले होते, पण या दरम्यान विश्वास लक्ष्मीचे घरात कधी भांडण झालेले नव्हते. मात्र गेले पंधरा वीस दिवस विश्वास लक्ष्मीबरोबर फारसा बोलत नव्हता. विश्वासचे आपल्या घरातील मंडळींबरोबर चांगले संबंध होते, परंतु अलीकडे विश्वास स्वतःच घरात भांडणं करून वेगळं राहण्याचा मनोदय बोलून दाखवत होता. विश्वासने वेगळे राहणे यावरून घरात रोज भांडणे नकोत म्हणून विश्वासचे वडील त्याला एकदा म्हणाले, तुला वेगळं राहायचं असेल तर जरूर राहा, तू तुझ्या पायावर उभा आहेस, तुला राहायचं तर राहा, त्यासाठी रोज भांडणं कशाला करतोयस? विश्वास वेगळं बिराड करणारे हे पाहून लक्ष्मी मात्र थोडीशी अस्वस्थ झाली. विश्वास दुसरी जागा घेण्यासाठी कुठून पैसे आणणार हे तिला समजत नव्हतं. या बाबतीत तिनं सर्वांसमक्ष विश्वासला विचारताच विश्वास रागाने म्हणाला, मी कुठेही राहीन, जागा मिळेपर्यंत आपण हॉटेलात राहूया. आणि विश्वास दिनांक पंचवीस मे एकोणीसशे एकाहत्तर रोजी हॉटेलात राहण्यासाठी आपल्या घरातून बाहेर पडला. पंचवीस तारखेला संध्याकाळी साडेसातच्या सुमारास त्यानं घर सोडलं होतं. खैरनार यांच्या दृष्टिकोनातून ही माहिती पूर्णपणे विसंगत अशी होती. विश्वासचा वेगळे राहण्याचा हट्ट आणि लक्ष्मीचा खून या दोन्ही घटना एकत्र बसत नव्हत्या. खैरनारनी आपल्या मनाशी विचार केला आणि ते या निष्कर्षाला येऊन पोचले की लक्ष्मीचा खून करण्याचा बेत विश्वासनं किमान पंधरा वीस दिवस अगोदर आखलेला होता आणि तिचा खून करण्यास योग्य जागा आणि वेळ मिळावा म्हणून तो लक्ष्मीसह हॉटेल फोर्ट व्ह्यू मध्ये येऊन राहिला असावा. खैरनारनी विश्वासच्या बापास एका शिपायाबरोबर माटुंगा पोलीस स्टेशनवर पाठवून दिले आणि ते तिथून बांद्र्याला आले. आणि बांद्र्याला दुर्दैवी लक्ष्मीचा बाप राहत होता, त्याचा पत्ता विश्वासच्या बापाकडून खैरनारांना समजला होता. लक्ष्मीच्या बापाने मात्र खैरनारांना थोडीशी वेगळी माहिती दिली. विश्वास विनाकारण लक्ष्मीचा छळ करत असे. आरंभी आरंभी लक्ष्मीने हा त्रास सहन केला, पण अखेर कंटाळून तिनं आपल्या वडिलांना हा प्रकार सांगितला. परंतु लक्ष्मीचा बाप तरी काय करू शकणार होता? त्याने आपल्या जावयाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी विश्वास काही दिवस गप्प राहायचा, पण पुन्हा एकदा छळवाद नेहमीप्रमाणे सुरू व्हायचा.
बऱ्याचदा विश्वास एकदम भडकायचा आणि लक्ष्मीला सर्वांसमोर तू वाईट चालीची आहेस, बाजार बसवी आहेस असं म्हणायचा. प्रत्यक्ष आपला नवराच आपल्यावर असे आरोप करतो हे पाहून लक्ष्मीच्या काळजाला शेकडो घरं पडायचे. लक्ष्मी खरोखरच पतिव्रता होती आणि एखाद्या पतिव्रतेवर असे निराधार आरोप केल्यानंतर तिची जशी शोचनीय अवस्था होईल तशी काहीशी अवस्था लक्ष्मीची झालेली होती. परंतु ती बिचारी आपल्या नवऱ्याजवळ आपले निर्दोषत्व सिद्ध करू शकत नव्हती. विश्वासच्या बापाने ही काहीच माहिती खैरनारना सांगितली नव्हती, परंतु खरी वस्तुस्थिती लक्ष्मीच्या बापाकडून खैरनारना समजली होती. आता प्रत्यक्षात काय घडलंय ते लक्ष्मीच्या बापाला सांगणं आवश्यक होतं. खैरनारनी लक्ष्मीच्या बापाला हळूहळू धीर देत खरा प्रकार सांगितला आणि ते त्याला बरोबर घेऊन माटुंगा पोलीस स्टेशनवर येऊन हजर झाले. लक्ष्मीच्या बापाला हा भयानक प्रकार समजताच त्याला केवढा मोठा धक्का बसला असेल याची कल्पना केलेली बरी. स्वतःच्या मुलीचा आणि नातवाचा असा भयानक शेवट झाल्याचे समजताच लक्ष्मीच्या बापावर जणू आकाश कोसळले होते. त्याचे सांत्वन करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांजवळ शब्द नव्हते. विश्वासने जरी स्वतःच्या हस्ताक्षरात आपल्या गुन्ह्याची कबुली दिली होती तरी तो सापडलेला नव्हता. त्याचा शोध घेणे आवश्यक होते. एक खुनी माणूस शहरात कुठेतरी दडून बसला असल्याची शक्यता होती. इन्स्पेक्टर राजेश शिर्के यांनी आपल्या सहाय्यक अधिकाऱ्यांना बराबर कामे वाटून दिली आणि ते स्वतःही जातीने विश्वासचा शोध घेऊ लागले. मुंबईत विश्वासचे जितके नातेवाईक आणि मित्र होते त्या सर्वांचे पत्ते मिळवण्यात आले आणि या साऱ्या मंडळींकडे विश्वासची चौकशी करण्यात आली. परंतु जवळजवळ पंधरा वीस दिवस शोध घेऊनही विश्वास पोलिसांच्या हाती सापडला नाही. आता विश्वास मुंबईच्या बाहेर कुठेतरी पळून गेला असण्याची शक्यता होती. राजेश शिर्केंनी आपल्या एका अधिकाऱ्यास विश्वासच्या गावी पाठवले होते. विश्वासचे घर साताऱ्याजवळील एका लहानशा खेडेगावात होते, परंतु विश्वास तिथेही पोचलेला नव्हता. या दरम्यान जवळजवळ एक महिना उलटून गेला, पण विश्वासचा कुठेच पत्ता लागला नाही. त्याचा शोध चालू असताना कोणीतरी बातमी आणली की विश्वास वाराणसीला गेलाय. ही बातमी मिळताच खैरनार आपल्या पथकासह वाराणसीला पोचले, पण वाराणसीतही विश्वास नव्हता. वाराणसीच्या पाठोपाठ दिल्ली, मद्रास, बंगलोर वगैरे ठिकाणीही पोलीस पार्टी जाऊन धडकली, परंतु विश्वास पोलिसांना सापडला नाही. विश्वासच्या तपासात केवळ एक दोन महिने नव्हे तर माटुंगा पोलीस स्टेशनचे अधिकारी जवळजवळ दोन वर्ष मेहनत घेत होते. परंतु या दोन वर्षात विश्वासने कुठे दडी मारली होती ते समजायला मार्ग नव्हता. अखेर दोन वर्षांनी पोलिसांनी ही डबल मर्डर केस तपास न लागलेल्या गुन्ह्यात जमा केली. आता पुढे जेव्हा विश्वास पोलिसांच्या हाती सापडणार होता तेव्हा हे प्रकरण पुन्हा बाहेर काढण्यात येणार होते. दुर्दैवी लक्ष्मीचा खून होऊन दोन वर्ष उलटून गेली, पण तिचा खुनी पती पोलिसांना सापडला नव्हता. या गुन्ह्याचे केस पेपर्स पोलिसांच्या दप्तरी धूळ खात पडले होते. पण एक दिवस अशी विलक्षण घटना घडली की माटुंगा पोलिसांना हेच केस पेपर्स बाहेर काढून त्यावरील धूळ झटकावी लागली. एकोणीसशे त्र्याहत्तर सालातील मार्च महिन्यात मुंबई पोलीस कंट्रोल रूमला गुजरात पोलिसांचा ट्रंक कॉल आला.
गुजरातच्या सब इन्स्पेक्टर शहांनी हा ट्रंक कॉल केला होता आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या मे महिन्यात माटुंग्याला कुठे दोन खून झाले आहेत का याची चौकशी ते कंट्रोल रूमच्या अधिकाऱ्यांकडे करत होते. दोन वर्षापूर्वी माटुंग्याला झालेल्या या डबल मर्डर केसची माहिती त्यावेळी कंट्रोल रूममध्ये असलेल्या अधिकाऱ्यांना नव्हती. त्यांनी दुसऱ्या फोनवरून माटुंगा पोलिसांबरोबर संपर्क साधून चौकशी करताच त्यांना या डबल मर्डर केसची माहिती मिळाली आणि तसे त्यांनी शहांना सांगितले. शिवाय आपण ही चौकशी का करताय असं सांगितलं असता शहा शांतपणे म्हणाले की तुमचा तो आरोपी आम्ही इथे पकडलाय, तुमचे अधिकारी इथे पाठवा. आता हा प्रकार कसा काय घडला ते पाहूया. दोन वर्षापूर्वी मुंबईत दोन खून करून पळून गेलेला विश्वास गुजरातमध्ये कसा गेला आणि गुजरात पोलिसांनी त्याला कसे काय पकडले? घडले होते ते असे. तेरा मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी गुजरात पोलीस दलातील दोन शिपाई अहमदाबाद येथील म्युनिसिपल गार्डनमध्ये दुपारचे पेट्रोलिंग करत होते. म्युनिसिपल उद्यानात झोपलेल्या बेघर माणसांची चौकशी करण्याचं काम त्यांना देण्यात आलं होतं. या बागेत बरीच मंडळी दुपारची झोप घेत होती. या दोघांना उठवून त्यांच्याकडे चौकशी करत हे शिपाई तिथल्या एका बाकाखाली झोपलेल्या एका इस्माकडे आले. त्या इस्माच्या अंगावर मळकट कपडे होते. त्याचे केस आणि दाढी वाढली होती. त्याच्या पायात चपला देखील नव्हत्या. या इस्माकडे त्या शिपायांनी चौकशी करताच आपण मुंबईहून आलो आहोत असं त्यांनी शिपायांना सांगितलं. त्यावर शिपायाने त्याला विचारले, तुझं नाव काय? विश्वास. तू इथे कधी आलास? दोन वर्षापूर्वी. का आलास? हा? विश्वास चटकन उत्तर देऊ शकला नाही. पण नंतर तो म्हणाला, मला मुंबईतून तडीपार केलंय. आता ते दोन्ही पोलीस चमकले. मुंबईचा एक तडीपार आरोपी त्यांच्या समोर उभा होता. विश्वासला नीट निहाळत त्यानं विचारलं, तुला तडीपार का केलंय? आ आ विश्वास पुन्हा गोंधळला आणि त्याने आपली मान खाली घातली आणि तो हळू आवाजात म्हणाला, मी माझ्या बायकोचा आणि मुलाचा खून केला होता, म्हणून मला पोलिसांनी तडीपार केलंय. आता दोन्ही पोलीस शिपाई आश्चर्यचकित झाले. विश्वास काहीतरी खोटं बोलत असावा असा त्यांना संशय येऊन आला. दोन खून केल्यानंतर ज्याला जन्मठेप किंवा फाशी व्हावी त्याला मुंबई पोलिसांनी फक्त तडीपारच केलं यावर विश्वास ठेवण्यास ते शिपाई तयार नव्हते. त्यांनी विश्वासला बरोबर घेतलं आणि आपल्या पोलीस स्टेशनात येऊन विश्वासला सब इन्स्पेक्टर शहांसमोर उभं केलं. विश्वासने दोन वर्षापूर्वी आपल्या हातून घडलेल्या भयानक प्रकाराची माहिती शहांना ऐकवली. त्याचं हे बोलणं ऐकून शहा स्तंभित झाले. मुंबईत पोलिसांना दोन खुनांच्या संदर्भात हवा असलेला आरोपी आपल्याला अचानक सापडलेला पाहता शहांना थोडं समाधान वाटलं. परंतु विश्वास जे काही सांगतोय ते खरंच आहे का असा प्रश्न त्यांच्या मनात उभा राहिला आणि म्हणून त्यांनी शंका निरसन करून घेण्यासाठी मुंबईला पोलीस कंट्रोल रूमला ट्रंक कॉल लावला.
इथं पोलीस कंट्रोल रूमकडून माटुंगा पोलिसांना कळवण्यात आले की विश्वासला अहमदाबाद पोलिसांनी पकडला आहे. विश्वास दोन वर्ष मुंबई पोलिसांना सापडलेला नव्हता, पण तो अहमदाबादला धरला गेल्याचा समजताच इन्स्पेक्टर राजेश शिर्के यांना आनंद झाला. त्यांनी त्याच दिवशी सब इन्स्पेक्टर खैरनार आणि त्यांच्या पथकातील दोन शिपायांना अहमदाबाद तेच पाठवले. खैरनार त्याच रात्री अहमदाबादला जाण्यास निघाले. ते दुसऱ्या दिवशी तिथे पोहोचले. अहमदाबाद पोलीस स्टेशनात सब इन्स्पेक्टर शहा मुंबई पोलिसांची वाट पाहत होते. खैरनारनी त्यांना आपल्याजवळील कागदपत्र दाखवताच शहांनी विश्वासला बाहेर काढले आणि खैरनार यांच्या ताब्यात दिले. पण आरोपी जरी हाती सापडला होता तरी तो विश्वास आहे याचा काही पुरावा नव्हता. म्हणून खैरनारनी त्याला डबल मर्डर केसच्या संदर्भात अनेक प्रश्न विचारले आणि विश्वासने त्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरे देताच खैरनार यांची खात्री झाली की खुनी आरोपी विश्वास तोच आहे. खैरनार विश्वासला बरोबर घेऊन दिनांक सतरा मार्च रोजी मुंबईला येऊन पोहोचले आणि त्यांनी विश्वासला राजेश शिर्के यांच्या समोर उभे केले. राजेश शिर्केंनी विश्वासकडून त्या प्रकरणाची अधिक माहिती काढून घेण्यास सुरुवात केली. विश्वासने खुनापूर्वी जरी आपल्या गुन्ह्याची कबुली लिहून ठेवली होती तरी प्रत्यक्ष गुन्हा कसा घडला ते जाणून घेणं जरुरीचं होतं. विश्वासने या अधिकाऱ्यांना जे काही सांगितलं ते थोडक्यात असं होतं. विश्वासला आपल्या बायकोच्या चारित्र्याचा संशय आला होता. हा भाग वर आलाच आहे. परंतु लक्ष्मी कलंकित नव्हती. विश्वासला असा संशय का आला होता हे समजायला मार्ग नव्हता. विश्वासला लक्ष्मीचा संशय येत होता, शिवाय आपले मूल हे आपल्यापासून लक्ष्मीला झालेले नाही अशी त्याच्या मनाची समजूत झाली होती आणि या एकाच विचारानं विश्वास अंतर्बाह्य पेटलेला होता. आपली बायको कोणीतरी दुसऱ्या परपुरुषाबरोबर संबंध ठेवते ही कल्पना त्याला सहन होत नव्हती. या संशयाने विश्वासला एवढे पछाडले होते की त्याला काही सुचत नव्हते. हा प्रकार मिटवून टाकण्यासाठी विश्वास मार्ग शोधू लागला. अखेर बराच विचार केल्यानंतर विश्वासने जो मार्ग शोधून काढला तो जीवनाची यात्रा संपुष्टात आणणारा होता. विश्वासने लक्ष्मीला आणि आपल्या मुलाला ठार मारण्याचे निश्चित ठरवले. त्याने बराच विचार करून एक योजना आखली आणि या खुनानंतर स्वतःही आत्महत्या करण्याचा निर्णय त्यानं पक्का केला. आता प्रश्न एवढाच होता की या कामासाठी जागा कोणती? विश्वास आपल्या राहत्या घरी सर्वांसमक्ष हा प्रकार अंमलात आणू शकत नव्हता, म्हणूनच त्यानं फोर्ट व्ह्यू हॉटेलची निवड केली. विश्वास लक्ष्मीसह दिनांक सव्वीस मे एकोणीसशे एकाहत्तर रोजी हॉटेल फोर्ट व्ह्यू मध्ये राहायला आला होता. पण त्यापूर्वी दहा बारा दिवस अगोदर त्याने लक्ष्मीला आपण वेगळे राहायचे असे सांगितले होते. लक्ष्मी ही वेगळी राहण्यास तयार झाली होती. वेगळे राहण्याने कदाचित आपल्या नवऱ्याच्या वागणुकीत काही फरक पडेल असं तिला वाटत होतं.
पण आपल्या नवऱ्याच्या मनात नेमकं काय आहे माहिती नव्हतं. हॉटेल फोर्ट व्ह्यू मध्ये येण्यापूर्वी विश्वासनं आठ दिवस अगोदर एक धारदार चाकू विकत आणला होता. तसेच काही दिवस अगोदर त्याने हॉटेलचे असिस्टंट मॅनेजर अल्विन जवळ भाड्याची चौकशी केली होती. दिनांक सव्वीस मे ची रात्र ही लक्ष्मीच्या जीवनातील काळ रात्र होती. त्या दिवशी रात्री आठ वाजता लक्ष्मी विश्वाससह त्या हॉटेलात राहण्यास आली होती. विश्वासला छत्तीस नंबरची रूम देण्यात आली होती. विश्वासने त्या खोलीत आपले सामान नीट ठेवले आणि मी आपल्याला काहीतरी खायला घेऊन येतो असं लक्ष्मीला सांगितलं आणि तो आपल्या खोलीतून बाहेर पडला. विश्वास हॉटेल बाहेर आला आणि त्यांनी सायन्स सर्कल जवळील एका मेडिकल स्टोर्समधून टीक ट्वेंटीच्या दोन बाटल्या विकत घेतल्या. त्यानंतर त्यानं काही खाद्यपदार्थ विकत घेतले आणि तो नऊ सव्वा नऊच्या सुमारास पुन्हा हॉटेलमध्ये आला. रात्री खाणे वगैरे आटोपल्यानंतर विश्वास लक्ष्मीला म्हणाला, तू झोप आता, मी जरा ऑफिसचं काम पाहत बसतो. लक्ष्मीनं पलंगावर अंग टाकलं. ज्या पलंगावर ती झोपली होती त्याच पलंगावर तिच्या शेजारी तिचा लहान मुलगा झोपला होता. विश्वासने टेबल लॅम्प लावला आणि सिगरेट ओढत तो विचार करू लागला. विश्वास बराच वेळ विचार करत होता. विचार करता करता त्यानं लक्ष्मीकडे पाहिले. ती गाढ झोपली होती. मग विश्वासने आपल्या बॅगेतून वहीचे काही कागद बाहेर काढले आणि टेबल लॅम्पच्या प्रकाशात तो शांतपणे पत्र लिहू लागला. हे पत्र Vishwas inspector Dharavi police station यांना लिहित होता. या पत्रातील मजकूर आरंभी वर आलेलाच आहे. विश्वासने जेव्हा हे पत्र संपवले तेव्हा रात्रीचा एक वाजून गेला होता. वहीची सहा पानं भरतील एवढं विस्तृत पत्र विश्वासने लिहून ठेवलं होतं. विश्वासने ते पत्र पलंगावरील उशी खाली ठेवलं होतं. यानंतर विश्वासने आपल्या बॅगेतून काही दिवसांपूर्वी खरेदी केलेला चाकू बाहेर काढला आणि तो बाथरूममध्ये शिरला. इथे येताच त्याने चाकू हळूच उघडला आणि काचेच्या फळीवर ठेवून दिला. नंतर विश्वास बाथरूममधून बाहेर आला आणि लक्ष्मीच्या पलंगापाशी येऊन उभा राहिला. लक्ष्मी शांतपणे झोपली होती. लक्ष्मीकडे पाहता पाहता विश्वास आपल्या अंगावरील कपडे उतरवू लागला आणि केवळ हाफ पॅन्ट अंगात ठेवून त्यानं लक्ष्मीला जागा केलं. लक्ष्मी जागी झाली आणि विश्वासकडे पाहत ती उठून उभी राहिली. विश्वासने तिला अलगद आपल्या जवळ ओढलं आणि तो तिच्याकडे एका विशिष्ट नजरेने पाहू लागला. लक्ष्मीला आपल्या पतीच्या नजरेचा अर्थ लगेच समजला. ती हळूहळू आपल्या अंगावरील वस्त्र उतरवू लागली. विश्वास लक्ष्मीसह आपल्या पलंगावर आला. लक्ष्मी आपल्या पतीसोबत शय्यासोबत करू लागली. विश्वासच्या मनाची खरोखरच कमाल म्हटली पाहिजे. विश्वास शरीर संबंधाचे सुख उपभोगीत होता, पण या सोहळ्यानंतर तो विश्वास आपल्या पत्नीला ठार मारणार होता. मनात खुनाचे विचार पक्के रुजले असताना विश्वास शरीर सुख घेत होता. नेमक्या त्याच क्षणाला त्याची मनस्थिती कशी असेल, त्याच्या मनात कोणते आंदोलन चालू असेल याची अस्पष्ट देखील कल्पना करणे केवळ अशक्य आहे.
आपली शरीर संबंधांची अतिम इच्छा विश्वासने पूर्ण केली आणि तो बाथरूमकडे आला. बाथरूममध्ये हाफ पॅन्ट अंगात चढवून विश्वासनं तोंड धुतले आणि दीर्घ श्वास घेऊन त्याने हाक मारली, लक्ष्मी, काय जरा इकडे ये. लक्ष्मी कपडे करत होती. तिच्या अंगात फक्त परकर आणि ब्रेसियर होती. लक्ष्मीचे पातळ आणि ब्लाऊज पलंगावर पडलेला होता. विश्वासची हाक ऐकताच आस्ते आस्ते ती बाथरूमपाशी आली आणि बाथरूमच्या मधोमध विश्वास उभा होता. त्यानं लक्ष्मीला पाठीमागून हळूवार मिठी मारली. लक्ष्मी क्षणभर अवाक झाली. तिला समजेना हा काय प्रकार येतो. परंतु आपल्या पतीच्या मनात पुन्हा तीच लहर निर्माण झाली असेल असं समजून ती तशीच उभी राहिली. विश्वासचे दोन्ही हात लक्ष्मीच्या ओटीपोटावर होते. हळूहळू विश्वासचे हात वरवर सरकू लागले. विश्वासने आपला डावा हात लक्ष्मीच्या छातीवर ठेवून उजव्या हातानं काचेच्या फळीवरचा चाकू आपल्या हातात घेतला. चाकू हातात घेताच विश्वासने लक्ष्मीच्या छातीवरचा आपला हात वेगाने वर आणून तिच्या तोंडावर दाबून धरला आणि लक्ष्मीला अधिक आपल्याजवळ ओढून त्याने अत्यंत त्वेषाने उजव्या हातातील चाकू लक्ष्मीच्या पोटात खुपसला. केवळ खुपसलाच नव्हे तर पोटात चाकू जाताच त्याने झटक्यात तिचे पोट चिरले. या एकाच वारानं लक्ष्मी धडपडू लागली, परंतु विश्वासची मिठी जणू मगरमिठी होती. एका वारापाठोपाठ विश्वासनं लक्ष्मीवर भराभर वार करण्यास सुरुवात केली. त्यानं तिला ओरडण्याची संधीच दिली नाही. बाथरूमच्या काचेच्या सफेद लादीवर रक्ताचे पाट वाहू लागले आणि दुर्दैवी लक्ष्मीची प्राणज्योत ती पतीच्या मिठीत असतानाच निघून गेली. लक्ष्मी खाली कोसळली, पण ती जरी खाली कोसळली होती तरी विश्वासच्या मनातील संशयाचे भूत अजून त्याच्या मनावरून खाली उतरले नव्हते. लक्ष्मी खाली कोसळताच विश्वास खाली वाकला आणि जिथे जमेल तिथे तो तिच्या सर्वांगावर वार करू लागला. विश्वास जसा जसा वार करत होता तसे त्याच्या मानेवरचे भूत तृप्त होत होते. संशयाच्या भूताची तृप्ती पूर्ण झालेली होती. विश्वास उठून उभा राहिला आणि धापा टाकत लक्ष्मीच्या चाळण झालेल्या देहाकडे पाहू लागला. त्याचं सर्वांग घामानं ठिपकत होतं. छाती वेगानं वर खाली होत होती. विश्वासने चाकू पूर्ववत काचेच्या फळीवर ठेवला आणि तो सावकाश बाथरूममधून बाहेर आला. बाथरूम बाहेर येताच विश्वासचे लक्ष लक्ष्मीच्या पलंगाकडे गेले. पलंगावर त्यांचं लहान मूल झोपलं होतं. त्या मुलाकडे पाहताच विश्वासच्या मानेवर पुन्हा संशयाचं भूत नाचू लागलं. हे मूल आपलं नाही आणि आपल्यापासून झालेलं नाही असं विश्वासचं मन वारंवार त्याला ओरडून सांगू लागलं. विश्वास पुन्हा भडकला आणि त्यानं आपल्या फुल पॅन्टच्या खिशातून रात्री खरेदी केलेल्या टिक ट्वेंटीच्या दोन्ही बाटल्या बाहेर काढल्या. या दोन बाटल्यांपैकी एक बाटली उघडून विश्वास त्या निरागस आणि निष्पाप बालकापाशी आला आणि ते मूल शांतपणे झोपलेले होते. विश्वासने आपला डावा हात पुढे केला आणि त्या गोंडस मुलाचे छोटेसे ओठ विलग करून त्याने त्याचे तोंड उघडले.
त्या मुलाला फक्त आईच्या दुधाची चव माहिती होती आणि त्याच त्याच्या जिभेखालून आता भयानक, जळजळीत, अत्यंत वेदनादायक जहाल टिक ट्वेंटी खाली उतरणार होते. विश्वासने आपल्या हातातील बाटली त्या मुलाच्या तोंडात हळूहळू ओतण्यास सुरुवात केली. टिक ट्वेंटीचा पहिला एक घोट मुलाच्या घशाखाली जाताच त्या मुलानं एकदम उसळी मारली आणि ते मूल हातपाय झाडू लागले. पण विश्वासने आणखीन एक घोट त्याच्या तोंडात ओतला. या घोटासरशी त्या मुलाच्या तोंडातून एकदम फेस बाहेर आला आणि त्या मुलानं उलटी केली. या दुसऱ्या घोटानंच त्या मुलानं आपल्या इहलोकाची अत्यंत अल्प यात्रा संपवली. आता विश्वासचा संशयात्मा पूर्ण शांत झाला. तो पलंगापासून दूर झाला आणि ड्रेसिंग टेबल समोरील छोट्या स्टुलावर येऊन बसला. आपल्या हातातील रिकामी बाटली त्यानं ड्रेसिंग टेबलवर ठेवली आणि दुसरी बाटली उचलली. त्या बाटलीचे बूच उघडता उघडता विश्वास आरशातील आपल्या प्रतिबिंबाकडे पाहत होता. दोन जीवांची हत्या त्यानं एका झटक्यात केली होती, पण आता त्याला स्वतःची हत्या करायची होती. आत्महत्या करणे तशी साधी गोष्ट नव्हती. दुसऱ्याचे प्राण घेणं सोपं होतं, पण स्वतःची प्राणज्योत आपणहून मालवून टाकणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. विश्वासनं पुन्हा आरशातील आपल्या प्रतिबिंबाकडे पाहिले. आता त्याचे डोळे पाण्याने डबडबले होते. तो विलक्षण भावनावश झाला होता. त्याचा अंतिम काळ आता जवळ आला होता. विश्वासनं टिक ट्वेंटीच्या बाटलीवरील आपली पकड घट्ट केली आणि क्षणाचाही विचार न करता त्याने ती बाटली आपल्या तोंडाला लावली. परंतु चार पाच घोट पोटात जाताच विश्वासच्या पोटात एकदम आगडोंब उसळला आणि थरथरत्या हाताने ती बाटली त्याने ड्रेसिंग टेबलवर ठेवली. ती बाटली ती अर्धवटच तो प्यायला होता. केवळ अर्ध्या बाटलीतील त्या जळजळीत द्रव्याने विश्वासला वेदना होत होत्या. त्याच्यासारख्या सशक्त माणसाची जिथे ही अवस्था होती, तिथं त्या निरागस बालकाच्या पोटात अखंड बाटली गेल्यानंतर त्याची अवस्था काय झाली असेल? विश्वासने आपले पोट दाबले आणि पोटातील कळा सहन करत तो पलंगावर कोसळला. पलंगावर विश्वास गडाबडा लोळू लागला. त्याच्या पोटात आग होत होती. जीव घेण्या कळा त्याच्या पोटातून उमटत होत्या. विश्वास पलंगावर तडफडू लागला आणि थोड्याच वेळात त्याची धडपड आस्ते आस्ते कमी होऊ लागली. विश्वासची शुद्ध हरपू लागली. विश्वास बेशुद्ध अवस्थेत पलंगावर पडला. एव्हाना रात्रीचे दोन वाजून गेले होते. बेशुद्ध पडलेला विश्वास पहाटे साडेचारच्या सुमारास आपोआप शुद्धीवर आला. त्याला पूर्ण शुद्ध येताच विश्वास ताडकन उठून उभा राहिला. आता तो पश्चातापानं पूर्ण होरपळून गेला होता. आपण केलेल्या अपराधाची त्याला जाणीव झाली आणि त्याच्या छातीत धडकी भरली. विश्वासने आपल्या मृत मुलाकडे पाहिले. नंतर तो बाथरूमपाशी आला. बाथरूममध्ये लक्ष्मीचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह पाहताच तो भीतीने गर्भगळीत झाला आणि घाईघाईने आपले कपडे अंगावर चढून तो खोलीतून बाहेर पडला.
बाहेर पडताना विश्वासनं खोलीचा दरवाजा हळूच ओढून घेतला. त्या दाराचे लॅचलॉक आपोआप लागून दार आतून बंद झाले. विश्वास दबकत दबकत खाली आला. खाली हॉटेलचा गुरखा पेंगत होता. विश्वासनं त्या गुरख्याकडे एकदा पाहिले आणि तो एका क्षणात हॉटेलातून बाहेर पडला. विश्वासला आता प्रचंड भीती वाटत होती. कोणत्याही क्षणी पोलीस आपल्याला पकडतील याची त्याला खात्री वाटत होती. विश्वास तिथून जो निघाला तो थेट दादर रेल्वे स्टेशनवर आला. त्यानं मुंबईबाहेर पळून जाण्याचा निर्णय घेतला होता. विश्वासनं दादर स्टेशनात बसून वेळ काढला. सकाळच्या पहिल्या गाडीनं तो अहमदाबाद जायला निघाला. गाडी जशी जशी पुढे जात होती तसा तसा विश्वास विचारांच्या गर्तेत गुरफटला गेला. विश्वास अहमदाबादेस पोचला, पण अहमदाबादला आपण काय करायचं याचा त्यांनी विचार केला नव्हता. विश्वासनं अहमदाबादला कुठेतरी नोकरी करण्याचे ठरवले, परंतु बराच प्रयत्न करूनही विश्वासला नोकरी मिळू शकली नाही. म्हणूनच हा सुशिक्षित परंतु खुनी तरुण विश्वास स्वतःचं पोट भरण्यासाठी अहमदाबाद रेल्वे स्टेशनवर हमाली करू लागला आणि स्टेशनच्या परिसरात राहू लागला. हमाली आणि इतर मोलमजुरी करून विश्वास एक एक दिवस पुढे ढकलू लागला. याच चाकोरीतून विश्वासनं अहमदाबादमध्ये जवळजवळ दोन वर्ष काढली आणि अखेर तो केवळ योगायोगानं दिनांक तेरा मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी गुजरात पोलिसांच्या हाती सापडला. आता राजे शिर्के आणि खैरनार विश्वासविरुद्ध पुरावा जमा करण्यासाठी वळले होते, परंतु प्रत्यक्षात दोन खून दोन वर्षांपूर्वी घडले होते. शिवाय खून पाहणारा एकही साक्षीदार नव्हता. म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांना सारा परिस्थितीजन्य पुरावा उभा करावा लागणार होता. हॉटेल फोर्ट व्ह्यू मधील आलवी आणि रामचंद्र यांनी ओळख परेडमध्ये विश्वासला ओळखले होते, परंतु विश्वासविरुद्ध खरा भक्कम पुरावा तो म्हणजे त्यानं स्वतःच लिहून ठेवलेले इन्स्पेक्टर धारावी पोलीस स्टेशनच्या नावाचे पत्र. त्या पत्रात विश्वासने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली होती. हाच एक बिनतोड पुरावा पोलिसांना मोठा आधारस्तंभ वाटत होता. खैरनार यांनी विश्वासचे हस्ताक्षर निरनिराळ्या प्रकारे घेतले आणि हस्ताक्षराचे नमुने त्यांनी मूळ पत्रासमवेत हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पाठवून दिले. या हस्ताक्षरांचा अभ्यास करताच विश्वासने लिहून ठेवलेले पत्र हे त्यानेच लिहिले आहे असा निर्वाळा हस्ताक्षर तज्ज्ञांनी दिला आणि केवळ याच आधारावर विश्वास सेशन्स कोर्टमध्ये दोषी ठरला आणि त्याला सन्माननीय न्यायाधीश ठक्कर यांनी जन्मठेपेची शिक्षा दिली. पंचवीस मे एकोणीसशे एकाहत्तर रोजी विश्वासने हा गुन्हा केला. तेरा मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी विश्वास अहमदाबादेत पकडला गेला आणि बरोबर एक वर्षांनी म्हणजे तेरा मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी विश्वासला जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली.